नेहमी तेच तेच खाऊन कंटाळा येतो, वाटतं काहीतरी वेगळं करावं, पण ते पोटभरीचं असावं आणि पटकन तयार होणारं आणि त्याचबरोबर तोंडाची चव वाढवणारी. तर आज आपण इथं थोड्या वेगळ्या पद्धतीने झणझणीत चकोल्या बनवणार आहोत. याची चव खूप जबरदस्त आहे, मला खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी पाऊण वाटी इतकी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही अनपॉलिश मुगाची डाळ आहे. तुम्हाला हवी असेल तर एवढ्याच प्रमाणामध्ये तुम्ही तुरीची डाळसुद्धा घेऊ शकताय. आता ही डाळ कुकरमध्ये घालायची, याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि दोन ते तीन वेळा डाळ आपल्याला चांगली स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतली. याच्यामध्ये साधारण एक ते दीड ग्लास इतकं पाणी घातलं, त्याचबरोबर थोडंसं तेल आणि हळद घातली आणि आता कुकरचं झाकण बंद करून कुकरला दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजेच डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊयात. तर त्यासाठी इथं मी एक वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन ते तीन टेबलस्पून इतकं बेसन घेतलेलं आहे, थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. इथं हळद तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार वापरू शकताय. पाव चमचा ओवा घेतलेला आहे, त्याला असं हातानं चुरून घालायचं, म्हणजे याचा स्वाद पिठामध्ये चांगला उतरेल. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडंसं तेल घालायचं आणि हे सर्व हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं. एकदा या पद्धतीने हे पीठ भिजवून बघा, चव खूप छान येते, चकोल्या फिक्या फिक्या लागत नाहीत. आता याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पीठ खूप सैलसर भिजवायचं नाही, तर थोडं थोडं पाणी वापरून पीठ आपल्याला घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ याप्रमाणे मी घट्टसर असं भिजवून घेतलेलं आहे. याच्यावर थोडंसं तेल घालायचं आणि पुन्हा एक मिनिटभरासाठी हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. मिनिटभर चांगलं पीठ मळून घेतलं. आता याला बाउलमध्ये काढून दहा मिनिटांसाठी मुरत ठेवूयात. तोपर्यंत आपण याला लागणारं एक वाटण तयार करून घेऊयात. तर वाटणासाठी इथं मी सात ते आठ कढीपत्त्याची पानं, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडं ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्यामुळे चकोलेला खरंच खूप छान टेस्ट येते. तुमच्याजवळ ओलं खोबरं अवेलेबल नसेल तर वाळलेलं खोबरं घातलं तरी चालेल, पण एकदा ओला खोबरं घालून तुम्ही चकोल्या बनवून बघा, खूप भारी लागतात. त्याचबरोबर इथं मी अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि अगदी थोडंसं पाणी घालून याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा याप्रमाणे.
आता तोपर्यंत एक दहा पंधरा मिनटं झालेली आहेत आणि पीठ आपलं व्यवस्थित असं मुरलं गेलेलं आहे. याला एकदा चांगलं असं मळून घेऊयात आणि मळून झाल्यानंतर याचे असे गोळे बनवून घेऊयात. तर इथं चार गोळे तयार झालेले आहेत. हे गोळे बाजूला ठेवूयात. आता इथं एक पिठाचा गोळा घेतलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. पीठ वापरलं तर चकोल्या खूप घट्टसर होतात, त्यामुळे इथं मी पोळी लाटण्यासाठी तेलाचा वापर केलेला आहे, पिठाचा वापर करायचा नाही. आणि अगदी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा किती पातळ अशी मी पोळी लाटलेली आहे, म्हणजे पटकन शिजलीसुद्धा जाते आणि चवीलासुद्धा छान लागते. आता याला आपण कट करून घेऊया. तर तुम्हाला जसं हवं असेल त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकताय. मी इथं डायमंड शेपमध्ये कट करून घेतलेला आहे. आता ह्या कट केलेल्या चकोल्या आपण अशा एका ताटावरती पसरवून ठेवायच्या. एकावर एक ठेवल्या तर ह्या चिकटल्या जातील, त्यामुळे पसरवून ठेवायच्या. पुन्हा एकदा सांगते की चकोल्या अगदी पातळसर लाटायच्या, म्हणजे चवही छान येते आणि पटकन शिजल्या जातात. आता आपण याच पद्धतीने बाकीच्या चकोल्यासुद्धा बनवून घेऊयात. चकोल्या बनवेपर्यंत कुकरला दोन ते तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंड झालेला आहे. आता ही डाळ आपल्याला चांगली अशी घोटून घ्यायची आहे, चांगली एकजीव करायची. डाळ बघा छान अशी शिजली गेली आहे, चांगली घोटून घेतलेली आहे. आता आपण फोडणी मारूयात. तर त्यासाठी इथं मी एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलं, याच्यामध्ये मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की मग जिरं घालायचं. जिरंही चांगलं फुललं की कढीपत्ता घालायचा, याच्यामध्ये तयार वाटण घालायचं आणि दोन ते तीन मिनटं हे वाटण चांगलं असं परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं वाटण चांगलं परतून झालं. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार कांदा लसूण मसाला घालायचा. तर इथे मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे, म्हणजे आपलं घरगुती तिखट. जर तुमच्याकडे हे अवेलेबल नसेल तर थोडं लाल तिखट आणि गरम मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आणि थोडंसं पाणी घालून हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाले छान परतून झाले, याच्यापासून सुगंध खूप छान सुटायला लागलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घोटून घेतलेली सर्व डाळ घालायची आहे. आता हे मिश्रण खूप घट्ट आहे तर गरजेनुसार पाणी घालायचं. चकोल्याची डाळ बनवताना खूप घट्ट नसावी, तर थोडीशी सैलसर असावी, कारण चकोल्या घातल्यानंतर ही थोडीशी घट्टसर होते. आता चवीपुरतं मीठ घालायचं आणि डाळीला छान अशी चांगली उकळी काढून घ्यायची. डाळीला चांगली उकळी आली की एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मोठा ते मीडियम आच ठेवूनच याच्यामध्ये आपल्याला चकोल्या सोडून घ्यायच्या आहेत. थोड्या चकोल्या सोडून झाल्या की पळीने याला चांगलं ढवळून घ्यायचं, म्हणजे चकोल्या तळाला जाऊन चिकटणार नाहीत. तर याच पद्धतीने सर्व चकोल्या मी या डाळीमध्ये सोडून घेतलेल्या आहेत. छान असा दाटसरपणा आलेला आहे. आता चांगलं मिक्स करून घेऊया. आता गॅस मिडियम ठेवून चकोल्या आपल्याला चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. चकोल्या शिजल्यानंतर याच्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं. पाहू शकताय काय मस्त असा दाटसरपणा आलेला आहे आणि काय मस्त टेक्चर आलेलं आहे. खरंच सांगते, ओल्या खोबऱ्याच्या वाटण्यामध्ये ह्या चकोल्या तुम्ही बनवून बघा, खूप मस्त लागते. मस्त अशा चकोल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. गरमागरम सर्व करूया. तर मस्त अशी लिंबाची फोड पिळून घ्यायची, कांदा फोडून घ्यायचा, आवडीचा पापड घ्यायचा. काय जबरदस्त बेत लागतो, एकदा नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.